नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सोयाबीन बाजारभाव, म्हणजे दिनांक 1 ऑगस्ट 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. सोयाबीन दरामध्ये मित्रांनो होत आहे चांगली सुधारणा. बाजार समिती औराद शहाजानी या ठिकाणी आवक 404 क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी दर 4451 रुपये क्विंटल, सरसंद्र 4525 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त 4600 रुपये क्विंटल. बाजार समिती निलंगा आवक 62 क्विंटल, कमीत कमी 4200, सरसंद्र 4400, जास्तीत जास्त दर 4650 रुपये क्विंटल. बाजार समिती अहमदपूर आवक 510 क्विंटल, कमीत कमी 4000, सरसंद्र 4521, जास्तीत जास्त 4730 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर मुरड आवक 228 क्विंटल, कमीत कमी 4100, सरसंद्र 4300, जास्तीत जास्त 4550 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर आवक 5668 क्विंटल, कमीत कमी 4216, सरसंद्र 4650, जास्तीत जास्त 4716 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.